नमस्कार. आज मी माझी कविता आपल्या सर्वांसाठी गात आहे. या कवितेचं नाव आहे सुर्यफूल. शेत कसे हे येथे फुलले, सूर्यफुलांनी फुलून गेले. शेत कसे हे येथे फुलले, सूर्यफुलांनी फुलून गेले. गुपित हे फुलांच्या मनातले, गुपित हे फुलांच्या मनातले, मजला सारे कळून गेले, मजला सारे कळून गेले. पाने हिरवी देठ हिरवे, रंग छटानी सजून गेले. पाने हिरवी देठ हिरवे, रंग छटानी सजून गेले. रंग पिवळा तांबूस त्यांचा, रंग पिवळा तांबूस त्यांचा, सौंदर्याचे हे रंग पसरले, सौंदर्याचे हे रंग पसरले. शेत कसे हे येथे फुलले, सूर्यफुलांनी फुलून गेले, सूर्यफुलांनी फुलून गेले. गुपित हे फुलांच्या मनातले, गुपित हे फुलांच्या मनातले, मजला सारे कळून गेले, मजला सारे कळून गेले. उगवणाऱ्या या सूर्याकडे, उगवणाऱ्या या सूर्याकडे, लक्ष फुलांचे येथे वेधले, लक्ष फुलांचे येथे वेधले. हळूच येऊन भुंगा येथे, हळूच येऊन भुंगा येथे, गंध हवेच तो फुलातले, शेत कसे हे येथे फुलले. सूर्यफुलांनी फुलून गेले, सूर्यफुलांनी फुलून गेले. गुपित हे फुलांच्या मनातले, गुपित हे फुलांच्या मनातले. मजला सारे कळून गेले, मजला सारे कळून गेले. जीवन जगणे कसे असावे, सूर्यफुलांकडून शिकावे. जीवन जगणे कसे असावे, सूर्यफुलांकडून शिकावे. सौंदर्याने मन मोहून जावे, सौंदर्याने मन मोहून जावे. असेच काही मजला झाले, असेच काही मजला झाले. शेत कसे हे येथे फुलले, सूर्यफुलांनी फुलून गेले, सूर्यफुलांनी फुलून गेले. गुपित हे फुलांच्या मनातले, गुपित हे फुलांच्या मनातले. मजला सारे कळून गेले, मजला सारे कळून गेले. सूर्यफुलांना येथे पाहून, सूर्यफुलांना येथे पाहून मन हे माझे मोहून गेले. सूर्यफुलांना येथे पाहून मन हे माझे मोहून गेले. पिवळ्या तांबूस या रंगानी, पिवळ्या तांबूस या रंगानी. तेज सूर्याचे येथे पसरले, तेज सूर्याचे येथे पसरले. शेत कसे हे येथे फुलले, शेत कसे हे येथे फुलले. सूर्यफुलांनी फुलून गेले, सूर्यफुलांनी फुलून गेले.